खांदा दुखणे, मानेसंबंधी त्रास असणे, बावसा दुखणे, हात दुखणे, सर्वायकल स्पॉन्डिलॉसिस, अनेक प्रकारच्या स्नायू, मसल्स, लिगामेंट्स, टेंडॉन्स यांच्यामध्ये असणारे सूज, अनेक वेळा फ्रोझन शोल्डर, अशा अनेक प्रकारच्या व्याधींमध्ये, वातविकारांमध्ये हे जे तापस्वेदाचा प्रकार आहे ज्याच्यामध्ये सुवर्ण शलाकेच्या मदतीने इनडायरेक्ट हीट मेणबत्ती पेटवून आपण देतो आहोत. आणि त्यांनी गरम लागलं, जे जे दुखणारे पॉईंट आहेत त्या त्या पॉईंटना असा स्वेद दिला जातो. चटका बसतोय असं वाटलं की थांबायचं असतं. त्यांनी खूप खोलवरपर्यंत आत शेक मिळतो, स्नायू गारटतात.
हां. हां, इकडे पण दुखतं.
आता जरा मान आणि हात हलवून बघा, म्हणजे कुठे पेनफुल आहे ठिकाण, कसं वाटतंय हाताला.
हां, नाही आता पेनिंग आहे, नाही पेनिंग नाही आहे.
हां, आता त्या व्हिडिओमध्ये तुमचा अनुभव सांगा, त्यांच्या समोर बरोबर ॲक्च्युअल क्रिया चालू असताना तुम्हाला सांगा, बोला आता.
हां. हां, आता हे जे काय क्रिया चालू आहे हे व- याच्या ह्याच्याने मला आता थोडं रिलॅक्स वाटलं आहे. म्हणजे माझं आता येताना एवढं हात फुटत होता ना की तिथे पॉईंटवरती सरांनी म्हणाले कुठे कुठे दुखतोय, तर ते पॉईंट मी काढून दिलं आहे. त्याच पॉईंटवरती त्यांनी आता ते त्यांचं क्रिया चालू केली. मला तिथून आता ते असं जाणवतं आहे की हे आता इथे इथे जरी दुखत असलं तरी पण मला कमी कमी होत चाललं आहे त्या साईडला. म्हणजे हात माझं
आता ते पॉईंट दाबून बघा आणि किती प्रमाणात कमी झालं ते पण सांगा.
हो, सहा पन्नास साठ टक्क्याच्या वरती आहे, म्हणजे मला थांबलंय तिथलं.
व्हेरी गुड. आत्ता आत्ता मगाशी तुम्ही बसले होते तेव्हा दुखत होतं ना?
हां, चा दुखतच होतं, म्हणजे माझं आल्यापासून
येस.
काय आठ दिवस झालेच दुखतेच, कंटिन्यू दुखतंय त्यांचं.
म्हणजे आत्ता ही क्रिया केलेला किती पाच मिनिटं पण झालेली नाहीत, अजून चालू आहे क्रिया, संपली पण नाही आहे आणि त्याचा बदल तुम्हाला कळतोय ना, आणि घाम फुटला त्या भागाला.
पाच मिनटं झाले, पण मला होय होय, म्हणजे ते पॉईंटवरून जिथे पेनिंग होत होतं ते कमी वाट वाटतो एकदम. छान वाटलं सर.
Very good. अजून इथे पॉईंट आहे,
हा.
चटका बसतो तिथं.
हो, तिथे बसला, एवढे इकडे वाटलं नव्हतं, पण तिथे बसला तो चटका.
तिथे
जिथे दुखी असते तिथे एवढं दुखत नाही, म्हणजे भाजत नाही, पण जिथे दुखणं नाही आहे
जाणवत
हां, पण मला इथे अजिबात जाणवलं नव्हतं.
त्या पॉईंटना
वरती जास्त दुखतं ना ते. हा.
इथेच जास्त दुखत होतं आणि त्यामुळे इथे जास्त मला जाणवलं पण नाही की हे का क्रिया चालू असताना.
हम्म. हे तेवढं कमी कमी आहे.
तिथे गरज आहे ना, ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी सुंदर वाटतं.
खूप म्हणजे ते असं वाटत होतं की घ्यावा ते शेक घ्यावं.
हो, आतपर्यंत जातं.
बस.
इथे दाबून बघा जरा आणखीन कुठे पेनफुल आहे, एखादा पॉईंट अजून दाखवण्यासारखा असेल
खरंच सर, <laughs> पेन मला वाटलं नाही एवढं का की थांबलं माझं तिथलं पेनिंग.
असं पॉईंट दाखवा मला अजून की अमुक ठिकाणी दुखतंय तर आपलं अजून सगळं चालू आहे सगळं, ते देता येईल.
खूप दिवस झाले दुखतंय त्यांचं.
ढूंढते रह जाओगे.
<laughs> आता आता मिळत नाहीये ॲक्च्युली.
हैं?
नाही, एवढंच आहे, बस बंद.
बस बंद करू, धन्यवाद. <laughs>